नमस्कार मित्रांनो, Pradip Car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकीवाल्यांची स्विफ्ट गाडी आलेली आहे. VDIमध्ये गाडी आहे. मॉडेल 2016चं आहे. पाचव्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 88,000 किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेला आहे. गाडीला AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. गाडीची सेकंड कीसुद्धा अवेलेबल आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 5,85,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. डिटेल्स सर्व आपण डिस्प्लेवरती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जी कस्टमरने आपल्याला दिले आहे ती तुमच्यापर्यंत दाखवले. गाडीची प्राईस कोट केली 5,85,000 रुपये. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 9309587237 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकीवाल्यांची अल्टो गाडी आहे. VXI मॉडेलमध्ये आहे. के सिरीजमध्ये 2013चं मॉडेल आहे. 12व्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 61,000 किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेले. गाडीला AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहेत. पुढचे दोन पॉवर विंडो आहेत गाडीला. गाडीची सेकंड की अवेलेबल आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 2,15,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. डिटेल्स सर्व आपण डिस्प्लेवरती दिलेलं आहे. कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथील 9309587237 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल, तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. व्हिडिओच्या खालच्या कोपऱ्यात डाव्या साईडला जो नंबर दिला असतो, येलो पट्टीमध्ये व्हिडिओ प्ले होत असताना त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार पटकन होऊन जाईल. नेक्स्ट गाडी आलेली आहे मारुती सुझुकीची वॅगनॉर गाडी आहे. LXIमध्ये 2010चं मॉडेल आहे. पाचव्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 75,000 किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीचा इन्शुरन्स संपलेला आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. CNG गाडीला आहे. RC बुकवरती नोंद आहे. चारही टायर्स गाडीला 65%मध्ये आहेत. गाडीला AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे. पुढचे दोन पॉवर विंडो आहेत गाडीला. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 1,95,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. त्या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. गाडीचे डिटेल्स आणि सर्व जे आपल्याला कस्टमरने दिलेलं आहे ते तुमच्यापर्यंत आपण मेन्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, अशा पद्धती व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. ज्या गाड्या असतात त्या कस्टमरच्या असतात, तर त्यांच्यापर्यंतचे सर्व डिटेल्स जे त्यांनी आपल्याला दिलेले आहे ती तुमच्यापर्यंत आपण पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये काही दलाली किंवा कमिशनचा काही संबंध नाही आहे. जर ते दिलेले प्राईज असते तीच आपण तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. नेक्स्ट आपल्याला गाडी आहे मारुती सुझुकीची अर्टिगा गाडी आहे. VXIमध्ये 2021चं मॉडेल आहे. पाचव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 37,000 किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल CNG company fitting आहे. RC बुकवर नोंद आहे याची. चारही टायर्स गाडीला कंपनीचे आहेत. गाडीचा सेकंड की अवेलेबल आहे. गाडीला एक्स्ट्रा फिटिंग मॅगव्हील बसवलेलं आहेत. गाडीमध्ये सोनीचा स्क्रीन बसवलेला आहे.
गाडी कस्टमरच्या आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेलं आहे 11,65,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे. इथं ब्रँडेड कार आपल्याला बघायला भेटतील. तर मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. 9309587237 नंबर आहे. या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. यासोबतच मित्रांनो, तुम्हाला अजून गाड्यांचा व्हिडिओ पाहायचा असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो न चुकता. तर नक्कीच ज्यांना गाड्यांची आवश्यकता असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करून घेत असतो. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपला मारुती सुझुकी यांची स्विफ्ट गाडी आहे. डिझायरमध्ये VXIमध्ये मॉडेल आहे. 2019चं मॉडेल आहे. 6व्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 60,000 किलोमीटर. गाडी इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेला आहे. गाडीला AC आहे, पॉवर स्टिअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. गाडीची सेकंड की अवेलेबल आहे. गाडीला बॅटरी नवीन घातलेली आहे. गाडीची प्राईस कोट केलेले आहे 6,65,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन सेमच असणार आहे. मित्रांनो, यासोबत तुम्हाला अजून व्हिडिओ पाहिजे असतील तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला गाईडलाईन्स भेटून जातील. कोणती गाडी कोणत्या ठिकाणी भेटून जाईल सर्व डिटेल्स आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटून नवीन एका अशा पण इंटरेस्टिंग व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, टेक केअर.